या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण निफाड येथून. निफाड तालुक्यातील कोठुरे शिवारात बिबट्यानं चांगली दहशत माजवली असून ही दहशत सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. या परिसरातील बिबट्या बिबट्याने पाळीव कुत्र्यांना आपले भक्ष्य केले आहे. नाशिकच्या निफाड तालुक्यात बिबट्याची संख्या दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांवर व पाळीव प्राण्यांवर बिबटे हल्ले करत आहेत. कोठारे शिवारातील शेतकरी बापू निवृत्ती मोरे यांच्या वस्तीवर रात्रीच्या सुमारास बिबट्यानं दोन पाळीव कुत्र्यांना आपले भक्ष्य केले असून या भीतीने वस्तीवर लावण्यात आलेल्या कॅमेऱ्यामध्ये बिबट्याची दहशत कैद झाली आहे. दरम्यान वन विभागाने या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी राजेश भडांगे, निफाड. निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.